नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. महापुरुषांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करत असताना प्रभावी आणि प्रेरणादायी काव्यपंक्ती जर तुम्ही वापरल्या तर तुमच्या सूत्रसंचालनाची एक विशेष उंची वाढते, पर्यायानं त्या कार्यक्रमाची देखील उंची वाढत असते. तर हाच जबरदस्त व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलोय. महापुरुषांच्या जयंतीच्या कार्यक्रमाप्रसंगी प्रभावी आणि प्रेरणादायी काव्यपंक्ती आणि वाक्य. एक, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीसाठी. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत, जाणता राजा. 2, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीसाठी. सागराचं पाणी कधी आटणार नाही, भीमरायाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय, हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधीही फिटणार नाही. 3, स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या प्रसंगी. उठा, जागे व्हा, ध्येय प्राप्त केल्याविना थांबू नका. तरुणांनो उठा, जागे व्हा, कारण हीच शुभ वेळ आहे. सध्या आपल्यासाठी सर्व गोष्टी अनुकूल आहे. धीट व्हा, भिवू नका, कारण आपल्या देशाला अशा मोठ्या त्यागाची जरुरी आहे. 4, महात्मा फुले, सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीसाठी. ज्ञानदीप लावणी सारे अज्ञान घालवले, ज्ञानदीप लावणी सारे अज्ञान घालवले, सावित्री महात्मा ज्योतिराव फुलेंनी शिक्षणाचे सोने घराघरात पेरले. 5, लोकमान्य टिळक यांच्या जयंतीसाठी. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत अखंड संघर्ष राहील. 6, शाहू महाराज यांच्या जयंतीसाठी. समता, शिक्षण आणि न्यायाची ज्योत शाहू राजांनी दिला प्रकाशमय मंत्र अनमोल. धन्य धन्य तो शाहूराया, तुझ सम राजा तूच एकला, तूच शिवाजी बुद्ध देव तू, तूच हरी सावळा. 7, अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त. जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव. फळावरचा राजा, शब्दांचा शिल्पकार, अण्णाभाऊंच्या लेखणीनं केला अन्यायाचा संहार. 8, महात्मा गांधीजी यांच्या जयंतीनिमित्त. महात्मा गांधी भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रणी. इतरांच्या सेवेत स्वतःला समर्पित करा, तुमचा स्व तुम्हाला सापडेल. 9, यशवंतराव चव्हाण यांच्या जयंतीसाठी. यास मी शिक्षण मानतो. शिक्षित व्यक्तीला स्वतःच्या भोवती घडणाऱ्या गोष्टी आणि जगामध्ये घडणाऱ्या इतर गोष्टी यांची ज्यामुळे काही संगती लावता येते, त्याचा योग्य अर्थ समजावून घेता येतो आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनावर काय घडतो, आपल्या व्यक्तिमत्वावर काय घडतो हे समजावून घेता येते आणि समजावून देता येते. त्याला मी शिक्षण मानत आलो आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.